खरं सांगायचं तर कोई लुटेरा आके लूट गया, दिल का खिलौना हाय टूट गया, हे गाणं उद्यापासून पिंपरी चिंचवडच्या राजकारणात अनेकांच्या ओठावर ऐकायला मिळणार आहे. कारण उद्या जाहीर होणार आहे भारतीय जनता पक्षाची पहिली उमेदवार यादी आणि त्या यादीसोबत अनेकांची स्वप्न तुटणार आहेत, अनेकांच्या आशा फोल ठरणार आहेत आणि काहींच्या राजकीय आयुष्याला नवी दिशाही मिळणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाची पहिली उमेदवार यादी उद्या जाहीर होत आहे. पक्षाचे निवडणूक प्रमुख आमदार शंकर जगताप यांनी स्वतः हा मुहूर्त जाहीर केला आहे. भाजपसोबत इतर काही प्रमुख पक्षांच्या उमेदवार याद्याही आता समोर येण्याची शक्यता आहे. वेळ हातातून निसटते. उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख 30 डिसेंबर. आजचा दिवस संपल्यानंतर हातात उरतात केवळ 3 दिवस. म्हणजे आता ताणलेला सस्पेन्स कायम ठेवायची कुणालाच मुभा नाही. पक्षांना, नेत्यांना, इच्छुकांना सगळ्यांना निर्णय घ्यावाच लागणार आहे. एका जागेसाठी इच्छुक 10, पण तिकीट एकाच्याच हातात. त्यामुळे प्रत्येक पक्षात नेत्याची तारेवरची कसरत सुरू आहे. कुणाला संधी दिली तर उरलेले नाराज होणारच आणि ही नाराजीच पुढे बंडखोरीचा जन्म देते. विशेषतः जे वर्षानुवर्ष पक्षासाठी झटले, प्रभागात रात्रंदिवस फिरले, नगरसेवक होण्याचं स्वप्न उरी बाळगलं, अशा कार्यकर्त्यांना जर शेवटच्या क्षणी तिकीट नाकारलं आणि तेही एखाद्या काल परवा दुसऱ्या पक्षातून आलेल्या व्यक्तीला दिलं तर वैफल्य, राग, असंतोष उफाळून येणं स्वाभाविक असतं. निवडणूक लढणार म्हणून आधीच केलेला लाखो रुपयांचा खर्च, बॅनर, कार्यालय, संपर्क हे सगळं पाण्यात जाणार. आपण केलेली मेहनत मातीमोल ठरणार या भावनेने बंडाची बीजे रोवली जातात. राजकारणाचा मंत्र स्पष्ट असतो, अभी नहीं तो कभी नहीं. राजकारणी महत्वाकांक्षी असतो. मग अन्याय वाटला, संधी गेली तर बंडाचा झेंडा उभारला जातो. पण ही बंडखोरी केवळ भावनिक नसते, तर ती पूर्णपणे राजकीय गणितावर आधारलेली असते. काही बंडखोरी अन्यायाविरुद्ध असते, काही स्वतःला न्याय मिळवण्यासाठी, काही जिंकण्यासाठी, तर काही फक्त अस्तित्व दाखवण्यासाठी, तर काही उपद्रव मूल्य सिद्ध करण्यासाठी, तर काही थेट त्या उमेदवाराला पाडण्यासाठी ज्यानं आपली संधी हिरावून घेतली. आणि लक्षात ठेवा, सगळे बंडखोर स्वयंस्फूर्त नसतात. काही बंडखोरी पुरस्कृतही असतात. मतविभागणी करण्यासाठी, नाराज मते थेट विरोधात जाऊ नयेत म्हणून ती बंडखोराकडे वळवण्याचं गणित असतं. म्हणजेच कोणाला निवडून आणण्यासाठीही बंडखोरी केली जाते आणि कोणाला पाडण्यासाठीही. म्हणूनच कोणाची बंडखोरी फायद्याची आणि कोणाची तोट्याची, याचं राजकीय मोजमाप करून पक्ष, नेते आणि मुख्य उमेदवार डील करतात. कुठे सरळ लढत फायद्याची ठरते, तर कुठे ती सरळ लढत धोक्याची ठरते. काही प्रभागात दोन बलाढ्य उमेदवारांच्या लढतीत तिसरा बंडखोर बाजी मारून जातो. अशा उदाहरणांचा इतिहास महापालिका निवडणुकांमध्ये कमी नाही. आता पुढचा टप्पा अत्यंत महत्त्वाचा. उमेदवारी याद्या फायनल झाल्यानंतर काहींची नावे जाहीर होतील, तर काहींची नावे जाहीर न होता त्यांना ऐनवेळी एबी फॉर्म देण्यात येईल. ही देखील नाराजीची एक नवी ठिणगी ठरू शकते. एक गोष्ट मात्र नक्की, कोणताही पक्ष कितीही प्रयत्न करो, बंडखोरी पूर्णपणे टाळता येत नाही. खरा प्रश्न आहे ती बंडखोरी किती कमी करता येईल, नाराजांची समजूत काढण्यात नेते कितपत यशस्वी ठरणार? यासाठी वापरली जाणारी तीच जुनी पण प्रभावी पद्धत, साम, दाम, दंड, भेद. आणि या सगळ्या घडामोडींमधूनच पिंपरी चिंचवडची निवडणूक रणधुमाळी आता रंगत जाणार आहे. आज इथेच थांबूयात. आपण पाहत आहात MY PCMC RanDhumali Mahapalika निवडणुकीची. मी आहे विवेक इनामदार. पुढील भागात कोणत्या प्रभागात बंडखोरीची शक्यता जास्त, कोणाच्या डोक्यावर टांगती तलवार आणि कोणाच्या चेहऱ्यावर विजयाची झलक, हे सगळं जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत राहा MY PCMCवर.